नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मुंबईतल्या रस्त्यांची कामं आता करणार तरी कोण असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मुंबईतल्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी पालिकेला कंत्राटदारच मिळत नाहीये. मुंबईतल्या पहिल्या टप्प्याच्या काँक्रिटीकरणासाठी आता तब्बल पाचव्यांदा निविदा काढण्याची वेळ पालिकेवर आलेली आहे. शहर भागातल्या एकूण पासष्ट किलोमीटरपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं जे काम आहे ते पालिकेनं हाती घेतलेलं आहे. यासाठी याआधी चार वेळा मुदतवाढ देण्याची वेळ आलेली आहे, पालिकेवर आलेली होती, पण याला कोणत्याच कंत्राटदाराचा प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे आता पाचव्यांदा याच कामासाठी मुदतवाढ देण्याची वेळ पालिकेवर ओढावलेली आहे. येत्या दोन वर्षात मुंबईतले रस्ते खड्डेमुक्त होतील असा संकल्प राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला होता. त्यानुसार पालिका प्रशासनाला आदेश देखील देण्यात आलेले होते. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार पालिकेने काही निवडक कंत्राटदारांची निवड सुद्धा केलेली होती, पण प्रत्यक्षात मात्र काम सुरू होऊ शकलेलं नाहीये. भूमिपूजन झालं मात्र काम सुरू होऊ शकलेलं नाहीये. त्यामुळेच आता हे नेमकं काम केव्हा सुरू होणार हा प्रश्न सुद्धा इथं उपस्थित होतोच. याच सुमारास साधारण सुरुवातीच्या काळात पालिकेने एका कंत्राटदाराची निवड करून त्याला हे संपूर्ण कंत्राट दिलेलं होतं आणि त्याचा एकूण जो खर्च आहे तो बाराशे चौतीस कोटी रुपये एवढा होता. पण प्रत्यक्षात मात्र या कंत्राटदारानं कामच सुरू केलेलं नाहीये. पालिकेनं वारंवार सांगून देखील कंत्राटदारानं काम सुरू न केल्यामुळे पालिकेने या कंत्राटदारावर दंड देखील ठोठावला आणि आता याच कामासाठी पाचव्यांदा निविदा मागवण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा खर्च तेराशे बासष्ट कोटी एवढा गेलेला आहे. यामुळेच होतंय काय की कंत्राटदार मिळत नाहीये, पण दिवसागणिक पालिकेचा जो खर्च आहे या कामाचा तो मात्र वाढत चाललेला आहे. त्यामुळेच आता मुंबईकरांचा रस्त्याचा जो प्रवास आहे तो केव्हा खड्डेमुक्त होणार आणि पालिकेला या संपूर्ण कामासाठी कंत्राटदार मिळणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.